म्हणून हा बेल्ट ओपन आहे असा, पण याला मानेला बांधले फोल्ड करा म्हणून आणि इथे बांधायचं. तिथून जशा जशा नसा तुमच्या ओपन होतील, रक्तप्रवाह सुरळीत होईल. हा सांधा किंवा हात तुमचा आज जर एवढा वर जात नसेल, ग्लासही उचलता येत नसेल, तर एक महिन्यामध्ये तुम्ही 5 किलो वजन उचलून सहज चालू शकता आणि मुवमेंट इथपर्यंत. आता मगाच्या बॅचला मी सांगितलं, एक बाईने पूर्ण एकदा हात वर करून दाखवलं, ते फ्रॅक्चर येते ती, तिचा पण हात तोच प्रॉब्लेम. तर कोणालाही प्रॉब्लेम असेल तर एवढा पूर्णपणे मुवमेंट येणार एक महिन्याच्या त्याची गॅरंटी. त्यानंतर चक्कर येणं थांबणार, मुंग्या येणं हाताच्या, सगळे सांधे पूर्ण मोकळे होणार, चक्कर येणं बंद होणार, डोळ्याची रोशनी व्यवस्थित राहील, डोकं हा. त्यानंतर याचा मल्टीपर्पज वापर आहे. कोणालाही घरामध्ये हार्ट प्रॉब्लेम असेल, अस्थमा असेल किंवा दम लागत असेल, चालताना धाप लागत असेल किंवा ब्लॉकेज असेल, ओपन करा, 20 मिनिटं इथे छातीवर बांधा. पण इथे बांधायच्या वेळेस एक टायमाची लिमिट आहे, 15 ते 20 मिनिटं, कारण इथे हार्ट आहे, ब्लड पंप होतो. जर अनवधानात चुकून तुम्ही जास्त वेळ बांधलं तर तुम्हाला हार्ट वाढतील, चक्कर, उलट्या, घाम असा काही प्रकार तुम्हाला होऊ शकतो. म्हणून शक्यतो इथे बांधायचं असेल सगळं काढून ठेवायचं ना, एकच बेल्ट समोर बसायचं, 20 मिनिटं बांधायचं. त्याने तुम्हाला गॅरंटी जातो. तुम्हाला किती अस्थम्याचा त्रास असेल, 10 मिनिटं चालल्यानंतर पंप पुन्हा लागत असेल तरी 10 ते 15 दिवसामध्ये तो पंप फेकून द्या. तुम्हाला घरची गरजच पडणार नाही, गॅरंटी. ब्लॉकेज असतील, हार्ट प्रॉब्लेम किंवा बीपी कमी जास्त तो त्रास वारंवार
हे बांधले असताना हे नाही बांधायचं.
सेपरेट बांधा. त्यानंतर बऱ्याचशा लोकांना झोपेमध्ये पाय पेटके म्हणतो त्याला आपण, येतात ना, तर आता जर कोणाला प्रकार तर हाच बेल्ट ज्या पायाला पुढे येतात, जेव्हा बेडवर झोपायला जातात त्या पद्धतीनं रिफिल करून बांधून झोपून जा, रात्रभर राहिला तरी चालेल. हं? म्हणजे एरवी जिथे कुठे दुखत असेल, सूज आलेली असेल, तिथे तुम्ही बांधून ठेवा. म्हणजे दोन टाइम आपण ट्रीटमेंट घेणार, सकाळी आणि संध्याकाळी, तेव्हा हा बेल्ट फोल्ड करून मानेला बांधायचा आहे, म्हणजे संपूर्ण शरीरातील आजारासाठी. हं? त्यानंतर कमरेला बेल्ट बांधलेले तुम्ही, तो 12 हाय पॉवर मॅग्नेटचा बेल्ट आहे. तर त्यामध्ये तुमचे कमरेचे दुखणे, पायातली ताकद वापस येणे, डायबिटीज आणि पोटाच्या तक्रारी.